लाडक्या बहिणींसाठी भरत गावितांनी गाठली नवापूरची युनियन बँक. पुन्हा भाऊच उभा राहतोय, नवापूरच्या बहिणीचे उत्स्फूर्त मत. नवापूर, लाडक्या बहिणीच्या खात्यात तिसऱ्या टप्प्याचे पैसे येऊन पडले असेल तरी काही लाडक्या बहिणींची eKYC नसल्यामुळे मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. नवापूर येथील युनियन बँकेत मोठ्या प्रमाणावर eKYCसाठी मोठ्या प्रमाणावर लाडक्या बहिणींची गर्दी झाली होती. या बहिणींच्या समस्या दूर करण्यासाठी लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष भरत माणिकरावजी गावित यांनी थेट बँकेत धाव घेत लाडक्या बहिणीसाठी मदत उभी केली. अनेक लाडक्या बहिणीचे आधार कार्ड व KYCसाठी भरत गावितांनी स्वतः जातीने सर्व लाडक्या बहिणींचे फॉर्म घेतले. तसेच सर्व लाडक्या बहिणींची बसण्याची व चहा पाण्याची व्यवस्था करत बँकेत स्वतः आधार सीडिंग व KYCचे कामे करून घेतली. यामुळे खेड्यापाड्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला असून लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर एक समाधानाचे हसू दिसू लागले.
नमस्कार, माझं नाव वर्षा जयंत गावित. मी युनियन बँक ऑफ इंडिया येथे आधार सीडिंगसाठी आले होते. बँकेत खूपच प्रमाणात गर्दी होती, त्यासाठी भरतभाऊ गावित हे आले आणि त्यांनी आमचे फॉर्म जमा केले. त्यांनी इथे चहा पाण्याचं पण खूपच म्हणजे छान प्रकारे असं व्यवस्थित करून दिले आणि इथे आमचा नंबरसुद्धा लावून दिले आणि बँकेत गर्दी पण नाही आहे. त्याप्रमाणे म्हणजे बँकवाल्यांनी पण आम्हाला कोऑपरेटिव्ह केलं आणि त्यासाठी आम्ही भरतभाऊ यांचे खूपच आभार मानतो.
आम्ही ते बेन दिहे होय जाय ने 3 महीना पैसा नहीं टाकाला है.
तुम्ही नाव काय है?
गेमा.
हा, केसने है तुम्हा?
लाकड कोटने.
कोला दिहीन येता हा?
ते आम्ही ते 3 महिना होय जाय ते.
3 महिना विजय.
बेन ही ओली कोड दिसते.
हा.
जाय ने फुगाय.
नाही.
नंद गावित, मी नागझरीचे आहे. मी 14 ऑगस्टला फॉर्म भरलेले, अजूनपर्यंत पैसे पडलेले नाही माझे लाडकी बहीण योजनेचे.
अजून काय काय प्रॉब्लेम येत आहे तुम्हाला?
काही नाही, माझं अकाउंट पण चालू आहे.
अच्छा.
समोरून सांगताय KYC करा, हे करा, ते करा, पण अजूनपर्यंत माझं अकाउंट पण चालू आहे. कालच माझ्या भावानी ट्रान्सफर केले पैसे.
तुम्ही किती दिवसापासून येत आहे बँकेत?
मी मागच्या महिन्यात पण आली होती आणि या महिन्यात पण आली होती, आज परत आली.
म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर बँकेतच?
हो.
3 महिना हे पैसा ना पडी आम्हा कोला ही येते.
तुम्ही नाव?
माझं नाव गीता.
केसने?
जामण बेडकीपाडा. बेडकीपाडा.
अजून काय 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 प्रॉब्लेम आहे?
बेंदा आधार लिंक अजून आमा काय कहो, आम्ही खोलियो फिरते आमा. फिरी फिरी बाजी थाकी गई हो.
3 महिन्याने फिर.
हा.
आज नवापूर तालुक्यामध्ये, नवापूर शहरामध्ये प्रत्येक बँकेच्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी आमच्या भगिनींची ठिकठिकाणी बँकेमध्ये गर्दी आहे आणि त्याच अनुषंगाने आज नवापूर येथे युनियन बँकेच्या ठिकाणी बघितले असता असंख्य लाडकी बहिणी या आधार लिंक करण्यासाठी आलेल्या होत्या. काही बहिणींच्या मनामध्ये अशी शंका आहे की आज 30 तारीख शेवटची आहे, मी आपण जर कागदपत्र जर आधार लिंक केलं नाही तर आपल्या खात्यावर पैसे पडणार नाही. पण तसा काही गैरसमज करू नका. ज्यांनी आत्तापर्यंत ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या आमच्या भगिनी आहे, आशा वर्कर ताई आहेत, त्यांच्याकडं आज शेवटचा तुम्हाला 30 तारखेपर्यंत ऑनलाईन फॉर्म भरण्याचा, ऑफलाईन फॉर्म भरण्याची मुदत होती आणि जर तुमचे फॉर्म भरले गेले असतील तर 100% तुमच्या खात्यावर पैसे येतील. हे शासनाच्या वतीने मी तालुक्याचा अध्यक्ष, लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष म्हणून हे मी तुम्हाला सांगत आहे. कुठल्याही बहिणीने गैरसमज करू नये, त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर येतील. फक्त आधार कार्ड, KYC हे तुमचं अपडेट असलं पाहिजे. तुमच्या बँक खातं जे आहे, चालू बँक खातं आहे, ते तुम्ही दिलं पाहिजे. बऱ्याचशा भगिनींचे एक एक दोन दोन ठिकाणी बँकेमध्ये खातं असल्यामुळे कुठल्या बँकेत पैसे गेले हे त्यांना समजायला मार्ग नाही. पण जे तुमचं जुनं खातं असेल त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. पोस्टाच्या ठिकाणी सुद्धा ऑनलाईन खातं उघडायची सोय आहे, तिथं तुम्ही जाऊन प्रत्यक्षरित्या सुद्धा खातं उघडू शकता. तिथं सुद्धा तुम्हाला गेल्या गेल्या तुमचं खातं उघडलं जाईल आणि पैसा तुमचा पोस्टाच्या द्वारे सुद्धा तुमच्या खात्यावर वर्ग होईल. त्याच्यामुळे कुठल्याही बहिणीने घाबरायचं कारण नाही, तुमच्या खात्यावर 100% पैसे येतील.